तुमच्या घरात ही आंबे असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मँगो castard. तर पहा, मँगो castard बनवण्यासाठी मी घेतला आहे इथे अर्धा लिटर दूध. तर इथे बघा, आता आपण दूध तापायला ठेवलं आहे आणि हे दूध तापेपर्यंत आपण एक बाउल घ्यायचा आणि त्या बाउलमध्ये castard powder तीन चमचे घ्यायची व थोडंसं दूध घालून ते चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर मी बघा या आधी हा पदार्थ कधीच बनवलेला नाही, पण आता बनवायचं कारण म्हणजे माझ्या मुलाच्या कंपनीत एक स्वीट डिश आली होती आणि त्याला ही खूप आवडली. मग त्यानंच मला सांगितलं, मम्मी तू जरा एकदा घरी बनवून बघ ना गं, आणि म्हणून मी ही डिश बनवत आहे. हो, बनवता बनवता तुमच्यावरही मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ह्या रेसिपीसाठी बघा मी इथे दोन आंबे घेतलेले आहेत. मी एका आंब्याचा गर मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे व एका आंब्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. तर आपल्या दुधाला बघा उकळी आलेले आहे. मगाशी मी ह्याच्यामध्ये दोन चमचे साखरही टाकले आहे. आणि आता ही castard powder ऍड करून जे आपण मिश्रण बनवले आहे ते मी त्याच्यात ओतून घेतले आहे आणि चांगलं असं हलवून घट्ट होईपर्यंत हलवायचं. तर अशा प्रकारे हे आपलं दुधाचं बेटर तयार झालेलं आहे. व त्याच्यामध्ये आता मी आंब्याचा गर, आंब्याचे तुकडे, जरा काजू, बदाम आणि खजूर हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. हो, एवढं लक्षात ठेवा की हे सगळे पदार्थ आपल्याला दुधामध्ये दूध थंड झाल्यानंतरच घालायचे आहेत, गरम दुधामध्ये घालायचे नाही. जर तुमच्याकडे castard powder नसेल आणि ती घरी कशी बनवायची हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्याच्यावरही एक व्हिडिओ बनवून दाखवेन. आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही डिश एकदम छान लागते, तुम्ही ही घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.